आणि मग महाराजांना ती सगळी अशुभ चिन्ह दिसली. मग त्यांना असं वाटलं की गागाभट्टांनी काहीतरी चुका केल्या आहेत आणि मग ह्या कारणासाठी दुसरा राजाभिषेक करण्यात आला. थोडक्यात शिवाजी महाराजांचे पैसे आणि वेळ गागाभट्टांनी वाया घालवला आणि मग दुसरा राजाभिषेक केल्यानंतरच महाराजांना अखेर आनंद झाला वगैरे वगैरे. दुसरी गोष्ट, मी जेवढ्या अंधश्रद्धा सांगितल्या या अंधश्रद्धांमुळे हा दुसरा तांत्रिक rajyabhishek करण्यात आला असं जेव्हा लोक सांगतात, त्या लोकांना हे माहितीये का की सभासद बखरीमध्ये एक प्रसंग अतिशय उत्तमरित्या मांडलेला आहे.
त्यांचा संदर्भ नाही.
आणि मराठी सिरियल्स किंवा कुठल्याही सिरियल्स फॉर that matter, जर तू ना खरोखर ऐतिहासिक संदर्भ ठेवून या सिरियल्स बघायला लागलास ना, तर तुझ्या मनात फ्रस्ट्रेशन शिवाय अजून कुठलीच गोष्ट येत नाही.
ते एक एंटरटेनमेंटचा एक ते भाग आहे तो.
साधन.
नाहीतर अजय देवगण तानाजी म्हणून नाचतात हे काही खरं नाही.
अफवा पसरवणारे लोक असतात ना, त्यांची एक मेथडॉलॉजी असते. ते सर्वश्रुत सत्य जे असतात ते घेतात, त्याच्यामध्ये थोडासा अफवेचा खोटेपणाचा मसाला मिसळतात की मग ती अफवा एकदम प्रसिद्ध होऊन जाते.
नमस्कार. history of the मराठासच्या पुढील भागामध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मागच्या भागामध्ये आपण चर्चा केली शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाबद्दल. त्यामध्ये आपण पाहिलं की हा rajyabhishek होता का राजाभिषेक होता. आपण समजून घेतलं की हा जो धार्मिक विधी होता तो किती डिटेलमध्ये होता आणि त्याच्यातून हिंदूचं मनोबल कसं वाढलं. पण राहून राहून प्रश्न हा पडतो की शिवाजी महाराजांचा दुसरा राजाभिषेक का झाला?
सो शिवाजी महाराजांचा दुसरा राजाभिषेक याच्याबद्दल आपण सविस्तर आज बोलूया. गंमत अशी होते की आपण गागाभट्टांनी जो काही पूर्ण तयार केलेला हा राजाभिषेक होता तो विधी पूर्णपणे पाहिला. तो समंत्रक होता, वैदिक पद्धतीने होता. गागाभट्टांनी भरपूर रिसर्च करून तो विधी बनवलेला होता. कारण आपण मागच्या वेळेलाच बघितलं की विष्णू धर्मोत्तर पुराण असेल किंवा याज्ञवल्क्य असेल, हे सगळे ग्रंथ पाहून मगच गागाभट्टांनी हा पूर्ण विधी जो होता त्याची रचना केलेली होती. मग हे करून सुद्धा दुसरा राजाभिषेक का झाला आणि त्याच्याबद्दल काय गोष्टी सांगितल्या जातात ते आपण आधी बघूया. मग त्या गोष्टी कितपत खऱ्या खोट्या, ऐतिहासिक संदर्भ काय वगैरे आपण नेहमी जशी चर्चा करतो तशीच करण्याचा प्रयत्न करूया.
अगदी.
सो पहिला प्रश्न येतो तो म्हणजे हा याच्याबद्दल गोष्ट काय सांगितली जाते. तर गोष्ट अशी सांगितली जाते की शिवाजी महाराजांचा गागाभट्टांनी केलेला राजाभिषेक झाला. त्यावेळेला एक गोसावी अतिशय चिडून शिवाजी महाराजांकडे आला आणि तो म्हणाला की हे काय सगळं बरोबर नाही चाललंय, याच्यानंतर 13, 22, 55 आणि 65व्या दिवशी तुला अशुभ चिन्ह दिसतील, ती ज्या वेळेला दिसतील त्यावेळेला तू माझ्याकडे ये, मग आपण तुझा दुसरा राजाभिषेक तांत्रिक पद्धतीने करू. आणि मग महाराज काही बोलणार ह्याच्या आतच ते गोसावी आल्या पावली निघून गेले. आणि मग महाराजांना ती सगळी अशुभ चिन्ह दिसली. मग त्यांना असं वाटलं की गागाभट्टांनी काहीतरी चुका केल्या आहेत आणि मग ह्या कारणासाठी दुसरा राजाभिषेक करण्यात आला. थोडक्यात शिवाजी महाराजांचे पैसे आणि वेळ गागाभट्टांनी वाया घालवला आणि मग दुसरा राजाभिषेक केल्यानंतरच महाराजांना अखेर आनंद झाला वगैरे वगैरे अशा काहीतरी धाटणीची एक गोष्ट सांगावी अशी ह्या गोष्टींमधनं आपल्याला काही काही सोशल मीडियामधनं दिसते. आता आपण स्टेप बाय स्टेप बघूया की हा राजाभिषेक कसा झाला, का झाला आणि त्याचे ऐतिहासिक संदर्भ काय आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा राजाभिषेक, ह्याला आता ना मी rajyabhishek म्हणे ना, कारण त्याचं ज्या ऐतिहासिक संदर्भांमध्ये तो दिलेला आहे त्या मनुष्याने त्याला rajyabhishek असंच म्हटलेलं आहे. मी जेव्हा आता rajyabhishek म्हणेन त्यावेळेला मी हा जो दुसरा rajyabhishek आहे त्याच्याबद्दल बोलतोय, ज्यावेळेला मी जो तांत्रिक पद्धतीने केला, आणि ज्यावेळेला मी राजाभिषेक म्हणेन त्यावेळेला मी गागाभट्टांनी केलेल्या राजाभिषेकाबद्दल बोलतोय.
अच्छा. त्याच्याबद्दल आपण बोलतोय, जो तांत्रिक पद्धतीने केला गेला. समजलं.
सो हा rajyabhishek ज्या मनुष्याने केल्या त्या मनुष्याचं नाव होतं निश्चळपुरी गोसावी.
बर.
हे पुरीपंथीय गोसावी होते आणि ते शाक्त धर्म किंवा शाक्त पंथ हा फॉलो करत होते.
पण मग हा शाक्त पंथ काय आहे, काय प्रकार आहे?
ओके, सो डॉक्टर सदाशिव शिवदे यांनी ज्वलज्वलन तेजस संभाजी राजा नावाचं एक पुस्तक छत्रपती संभाजी महाराजांवरती ससंदर्भ दिलेलं आहे आणि ह्यातलेही बरेच संदर्भ आपण आपल्या आधीच्या पॉडकास्टमध्ये पण दिलेले आहेत. सो ह्या पुस्तकामध्ये शाक्त पंथ म्हणजे काय ह्याच्याबद्दल थोडीशी चर्चा डॉक्टर सदाशिव शिवदेंनी केलेली.
अच्छा.
सो शाक्त पंथ हा शक्तीची पूजा करणारा म्हणजे देवीची पूजा करणारा आणि त्यातल्या त्यात काली मातेची पूजा करणारा असा एक पंथ आहे. सो शिवाबरोबर शक्ती सुद्धा आहे आणि ह्याच्यामध्ये शक्तीला जास्त प्राधान्य दिलेलं आहे. आता आपल्याकडे आपण पाहतो ही हिंदू धर्माचीच शाखा आहे, हा ही काही हा वेगळा धर्म वगैरे नाहीये.
समजलं.
की हिंदू धर्मामध्ये तू पाहतोस की काही वेळेला वैष्णवाईट्स असतात किंवा ज्यांना वैष्णव म्हणतात, इंग्रजीमध्ये वैष्णवाईट्स म्हणतात, आजकाल मराठीमध्ये वैष्णव म्हणतो आपण.
<chuckles>
शैव असतात, शंकराची पूजा करणारे, त्यांना शैवाईट्स म्हणतात. सो हे असे वेगळे वेगळे लोक आहेत जे आपापल्या देवाची पूजा करतात आणि त्याचं सामर्थ्य दाखवून देतात. तसे हे शक्तीची पूजा करणारे असे शाक्तपंथी आहेत. पण हा जो धर्म आहे ह्याच्यामध्ये 5 गोष्टी ज्या आहेत त्या महत्वाच्या सांगितल्या आहेत. त्याला 5 मकार असं सुद्धा म्हटलं जातं.
अच्छा.
एक आहे मत्स्य म्हणजे मासा, दुसरं म्हणजे मांस म्हणजे मांस ग्रहण करणं, तिसरं म्हणजे मदिरा म्हणजे दारूचं सेवन करणं, चौथं म्हणजे मुद्रा म्हणजे वेगवेगळ्या बैठकी किंवा वेगवेगळ्या मुद्रा करणं आणि त्या मुद्रांमध्ये बसून भक्ती करणं, आणि पाचवं आणि ज्याचा आणि वैदिक धर्माचा सगळ्यात जास्त ते एकमेकांना विरोधाभासात्मक आहेत ते म्हणजे मैथून. मैथूनचा अर्थ होतो सेक्स आणि तोही परस्त्री. याच्यावरती शाक्तपंथीय जे असतात त्यांचा भर असतो.
अच्छा.
वैदिक धर्मानुसार आपण ज्यावेळेला पाहतो त्यानुसार आपण आपली हळूहळू आपल्या गृहस्थाश्रमातनं जाताना जे 4 आश्रम सांगितलेले आहेत आपल्याला, ब्रह्मचर्य आश्रम असेल, गृहस्थाश्रम असेल, मग वानप्रस्थाश्रम असेल आणि संन्यासाश्रम असेल, तर हे जे 4 आपल्याला आश्रम सांगितले ते आपण स्टेप बाय स्टेप आपल्या आयुष्यातनं जातो. मग हळूहळू जसे तुम्ही संन्यासाश्रमाकडे आणि मुक्तीच्या जवळजवळ येता त्याला तुम्ही तुम्हाला सगळ्या वासनांमधनं आणि मटेरियलिस्टिक गोष्टींमधनं बाहेर आणता. वेरॅज ही वैदिक धर्माने सांगितलेली एक पद्धत आहे. वेरॅज शाक्त धर्मामध्ये मैथून हा एक भाग येतो ह्या भक्तीचा. आता पुन्हा एकदा मला आपल्या व्ह्युअर्सना सांगायचं आहे की मला हे म्हणायचं नाहीये की हा पंथ चुकीचा का हा पंथ बरोबर, ते काय आहे तेवढं मी सांगतोय, ती त्याच्याबद्दल काय विचार करायचा, काय निर्णय घ्यायचा हा पूर्ण व्ह्युअर्सचा आपल्या निर्णय आहे.
अगदी अगदी
सो हा अशा प्रकारचा शाक्तपंथ आहे आणि यामुळे वैदिक धर्म आणि शाक्तपंथीय ह्यांच्यामध्ये थोडंसं 19-20 चालू असतं, त्यांच्यात थोडेसे वाद हे असतातच.
बरोबर.
आणि त्यामुळेच वैदिक धार्मिक लोक हे शाक्त धर्माला, शाक्त पंथाला एवढा म्हणजे उच्च प्रतीचं मानत नाही.
सो अशा शाक्त पंथामधनं हे निश्चळपुरी गोसावी आलेले होते. आता त्यांची जी काही आपण गोष्ट ऐकली ती गोष्ट आपल्याला कशातनं दिसते, तर तो ऐतिहासिक संदर्भ जो आहे तो त्यांच्याच एका शिष्याने, गोविंद बर्वे नामक त्यांच्या एका शिष्याने एक ग्रंथ लिहिलेला आहे ज्याचं नाव आहे शिवराज्याभिषेक कल्पतरू अशा नावाने लिहिलेला आहे.
अच्छा.
आता हा सगळा ग्रंथ आपण वाचला की त्या ग्रंथामध्ये एकतर 8 शाखा म्हणजे 8 अध्याय दिलेले आहेत आणि त्या 8 शाखांमधनं शिवाजी महाराजांचा हा दुसरा राज्याभिषेक कसा करण्यात आला त्याचं वर्णन केलेलं आहे.
बर. ओके.
त्याच्यामध्ये आपल्याला गोविंद बर्वेंनी वेगवेगळे आरोप गागाभट्टांच्या राजाभिषेकावरती केलेत असं दिसून येतं. आता ते काय काय आहेत ते एक एक करून आपण त्याचं परीक्षण करूया आणि मग ते कितपत सत्य, असत्य, योग्य, अयोग्य, खरंच सिरियस आहेत का खरंच हास्यास्पद आहेत, <laughs> अशा सगळ्याचं परीक्षण करूया.
ओके.
सगळ्यात पहिला जो मुद्दा येतो तो म्हणजे मी सुरुवातीला जे सांगितलं ते वाक्य बऱ्याचदा ते सोशल मीडियावरती फिरत असतं की 13, 22, 55 आणि 65 ह्या दिवशी निश्चळपुरींनी असं सांगितलं होतं की अशुभ गोष्टी होणार आहेत आणि त्या झाल्या आणि त्याची महाराजांना प्रचिती आली. तर ते आपण बघूया, तेही हे शिवराज्याभिषेक कल्पतरू ह्याच्यामध्येच सांगितलेलं आहे. 13व्या दिवशी काय झालं तर राजमाता जिजाऊ यांचं निधन झालं.
हो.
त्याच्यानंतर 22, 55 आणि 65 या 3 दिवसांना घोड्यांच्या पागांना आग लागली, त्याच्यामध्ये घोडे जळाले, त्याच्यामध्ये हत्ती जळाले आणि पुन्हा काही घोड्यांचा मृत्यू झाला. सो ही सगळी अशुभ चिन्ह सांगितलेली आहेत. असं म्हटलं की आपल्याला एकतर निश्चळपुरींवरती फार एकदम विश्वास बसतो की काय सिद्ध पुरुष आहे की ज्या सांगून गेले महाराजांना की अरे असं होणार आहे आणि तसंच झालं.
सांगून गेले होते.
ठीक आहे, let's take a step back. आपण थोडंसं या मागच्या भागामध्ये जे आपण काही पाहिलं होतं शिवराजाभिषेकाबद्दल, त्याच्यातला एक विधी होता तो म्हणजे शिवाजी महाराजांचा तुलादान आणि तुला पुरुषदान हा जो काही एक दानधर्म विधी झाला की तो शिवाजी महाराजांचा उपनयन म्हणजेच व्रतबंध म्हणजेच मुंज ज्या दिवशी केली त्या दिवशी करण्यात आला. त्या विधीच्या एक दिवस आधी निश्चळपुरी गोविंद बर्वेंना सांगतात की मला उल्कापात म्हणजे मिटिओराइट शॉवर होताना दिसला आणि मग ते म्हणजे त्या काळामध्ये फार अशुभ चिन्ह मानलं जायचं आणि मी तो हनुमत मंत्र म्हणून त्याला थांबवलं. आता आपण जर हे वाचलं तर माझ्या बापड्याच्या मनात एक साधा सोपा प्रश्न येतो की गुरुवर्य, तुम्हाला एक दिवस आधी तो उल्कापात वगैरे होताना तुम्ही हनुमत मंत्र म्हणून ते सगळं थांबवलं, मग तुम्हाला जर माहिती होतं की 13, 22, 55 आणि 65 या 4 दिवशी एवढ्या भयंकर गोष्टी होणार आहेत, तर तुम्ही त्याच वेळेला हनुमत मंत्र किंवा अजून काहीतरी मंत्र म्हणून त्या गोष्टी का थांबवल्या नाही?
बरोबर.
ठीक आहे, हा एक प्रश्न आहे. ह्याच्या पुढे गोविंद बर्वे सांगतात, ज्या वेळेला निश्चळपुरी निघाले, मल्लाला, मल्ल म्हणजे तिथे काम करणारा माणूस असेल, जो काय भालदार चोपदार असेल महाराजांचा, त्याला बोलवून सांगितलं की शिवाजी महाराजांना जाऊन सांग की अत्यंत आनंदाने तुझा सगळा राजाभिषेक सोहळा बघून मी इथून पृथ्वीवरती विहार करण्यासाठी जातो आहे. सो गोविंद बर्वे ह्याच्या पुढे म्हणतात की हे सांगितल्यानंतर मग शिवाजी महाराज त्यांना भेटायला आले निश्चळपुरींना, की त्यांना वाटलं की अरे निश्चळपुरी निघालेत तर मी त्यांना भेटतो. मग ते भेटायला ज्या वेळेला आले त्यावेळेला त्यांनी हे सगळं निश्चळपुरींनी त्यांना सांगितलं की 13, 22, 55, 65 ह्या दिवसांना हे हे सगळे अशुभ गोष्टी होणार आहेत. हे कळल्यानंतर शिवाजी महाराजांनी निश्चळपुरींच्या पायावर डोकं ठेवलं आणि त्यांना म्हणाले की गुरुवर्य, मग तुम्ही माझा तांत्रिक पद्धतीने rajyabhishek करता का, असं म्हणाले. त्याही वेळेला निश्चळपुरी त्यांना म्हणतात की ही सगळी अशुभ चिन्ह तुला दिसली की मग राजा तू माझ्याकडे ये. म्हणजे पुन्हा एकदा तोच प्रश्न आपल्या मनात येतो की अरे मग अशुभ चिन्ह होईपर्यंत थांबायचं का?
थांबला कशाला? बरोबर.
बरोबर. आणि आता मी शेवटचा संदर्भ सांगतो, तो सांगितलं ना की ह्या जो काही आरोप केलेला आहे गोविंद बर्वेंनी त्यातली सगळी हवाच निघून जाईल. वासी बेंद्रे यांनी सुद्धा शिवराजाभिषेक प्रयोगा हे पुस्तक लिहिलेलं आहे. जसं आपण डॉक्टर जयश्री साठेंचं पुस्तक मागच्या वेळेला शिवराजाभिषेक प्रयोगा बघितलं, तसंच इतिहासाचार्य ज्यांना म्हटलं जातं त्या वासी बेंद्रेंनी सुद्धा हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांच्या पुस्तकामध्ये ते स्पष्टपणे म्हणतात की हा ग्रंथ गोविंद बर्वेने 1700च्या नंतर रचलेला आहे.
बराच नंतर केलं.
1674ला शिवरायांचा राजाभिषेक झाला, 1700 नंतर म्हणजे 26 वर्षांनंतर हा ग्रंथ रचलेला आहे. मग आता गोविंद बर्वेंना ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या की अशी पागा जळणार आहे, शिवाजी महाराजांच्या आईचं निधन होणार आहे, तर त्या गोष्टी निश्चळपुरींनी स्वतः सांगितल्या का आपल्या गुरूंचं कर्तृत्व दाखवावं, त्यांचा महिमा दाखवावा म्हणून गोविंद बर्वेंनी रचल्यात? हा प्रश्न माझ्या ऐतिहासिक संदर्भ पाहूनच निर्णय घेणाऱ्या माणसाच्या मनात येतो. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला गागाभट्ट हे शिवाजी महाराजांना राजाभिषेकाच्या आधी भेटायला आले त्यावेळेला मुद्दाम गोविंद बर्वे म्हणतो, गागाभट्ट आल्यानंतर शिवाजी महाराजांच्या एक पत्नी काशीबाई, आपल्याला एक कमेंट आली होती की राजाभिषेकाच्या दरम्यान कुठल्या पत्नीचं निधन झालं आणि ते खरं होतं का, तर त्याचा संदर्भ या शिवराज्याभिषेक कल्पतरू या ग्रंथातनं मिळतो की त्या पत्नीचं नाव काशीबाई होतं आणि त्यांचं गागाभट्ट आल्यानंतर काही दिवसांनी त्यांचं निधन झालं. सो हे एक अशुभ घटना घडली. दुसरं म्हणजे त्यांनी वर्णन केलंय की प्रतापराव महासागराला सुद्धा जो ओलांडून जाऊ शकेल अशा प्रतापरावाचं गायीचा पाय पडल्यानंतर जे डबकं तयार होईल अशा डबक्यात पडून मृत्यू व्हावा अशा साध्या प्रकाराने मृत्यू झाला. म्हणजे अर्थातच त्याला ते प्रतापरावांचा वेडात मराठे वीर दौडले सात त्या पद्धतीने त्यांची हत्या झाली असं त्यांना सांगायचं असावं, पण त्याने ते असं अलंकारिकरित्या लिहिलंय की म्हणजे एवढा पराक्रमी माणूस आणि त्याचं असं निधन झालं म्हणजे पुन्हा एक अशुभ घटना की सेनापतींचं निधन झालं.
असं एवढंच अशुभ घटना.
आनंदराव मकाजी ह्या शिवाजी महाराजांच्या सरदारांनी याच काळामध्ये 3000 बैलांवरनं लादून आणता येईल एवढी मोठी लूट आणली.
पॉझिटिव्ह सांगायचं नाही, निगेटिव्ह जास्त सांगायचं.
हा निगेटिव्ह जास्त सांगायचं. सो ही एक खूप पॉझिटिव्ह घटना आहे. किंवा हंबीरराव मोहिते, ज्यांचं नाव नंतर हंबीरराव करण्यात आलं, ज्यांचं हंसाजी मोहिते नाव होतं, त्यांनी याच राजाभिषेकाच्या थोड्या आधी मुघल प्रदेशामध्ये जाऊन जो धुमाकूळ घातला तोही पराक्रमच आहे ना, पण पुन्हा हे सांगितलेलं नाही, हे अगदी साध्या प्रकाराने गाळून टाकण्यात आलेलं आहे. सो तू म्हणालास तसं आहे की निगेटिव्ह गोष्टी हायलाईट करायच्या पण पॉझिटिव्ह गोष्टी हायलाईट करायच्या नाही. आणि सगळ्यात मोठी गंमत म्हणजे ज्या वेळेला गुरुवर्य निश्चळपुरींनी शिवाजी महाराजांचा तांत्रिक पद्धतीने राज्याभिषेक केला त्याच्या दुसऱ्याच दिवशी प्रतापगडावरती वीज पडली.
सो तर हे म्हणजे What a coincidence की तुम्ही आता हा केला rajyabhishek सो दॅट सगळं व्यवस्थित होईल, पण काय झालं पुढच्या दिवशी?
<laughs> so आणि हो, दुसऱ्याच दिवशी वीज पडली आणि त्याच्यामध्ये मंदिराला तर तडा गेलाच, पण त्याच्याशिवाय सुद्धा त्याच्यामध्येही काही घोडे मारले गेले असं सांगण्यात आलेलं आहे.
वीज पडली.
सो थोडक्यात आपल्याला कळतं की हे असे काही जे कोइन्सिडेन्सेस आहेत त्या गोष्टींना थोडंसं असं एकमेकांना जोडून जोडून हे ह्या ग्रंथामध्ये ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. गंमत म्हणजे ना, मी तुला सांगितलं मगाशी की त्याचे 8 भाग आहेत, 8 अध्याय आहेत, त्यांना त्यांनी शाखा म्हटलेलं आहे. या 8 शाखांपैकी 4 शाखा या फक्त गागाभट्टांचा राजाभिषेक कसा चुकीचा आहे त्यावर खर्च करण्यात आलेले आहेत, की काय झालं, कुठे आले गागाभट्ट, कधी आले, मग त्यांनी काय केलं, त्यांनी कसे अपमान केले ह्यांचे वगैरे वगैरे वगैरे, अशा पद्धतीने ते सांगण्यात आलेलं. म्हणजे हा ग्रंथ हा तांत्रिक राज्याभिषेकाचा विधी डिटेलमध्ये सांगावा यासाठी रचलाय का गागाभट्टांचा राजाभिषेक कसा चुकीचा होता हे सांगण्यासाठी रचलाय, हा एक प्रश्न आपल्या मनात येऊन जातो.
कसा चुकीचा होता. सो काही ऑल्टरनेटिव्ह ऑब्जेक्टिव्ह दिसतात की काय काय सांगायचा प्रयत्न करतायत तिथे.
बरं, अजून एक मुळातलाच आरोप जो गोविंद बर्वे करतो ते म्हणजे हा सगळा राजाभिषेक जो गागाभट्टांनी केला हा निश्चळपुरींनुसार अशुभ मुहूर्तावर करण्यात आलेला आहे. आता आपण थोडीशी मुहूर्त चर्चा मागच्या वेळेला केली होती, ज्यावेळेला मी म्हटलं की गागाभट्टांनी खूप विचार करून 3-4 ग्रंथांमधनं गोष्टी शोधून आणल्या होत्या की एक तर तुम्ही मंगळवारी किंवा नवमीला राजाभिषेकाचा कुठलाच विधी करू नये, त्यानुसार गागाभट्टांनी तो वेळ भाकड सोडलेला होता. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे विष्णू शयन काळ, आठवतंय आपण मागच्या वेळेला बोललो होतो की राजा हा विष्णू समान आहे, तर जर विष्णू शयन काळ म्हणजे चातुर्मास असतो त्याच्यामध्ये म्हणजेच दक्षिणायनामध्ये राजाभिषेकाचा विधी करू नये, पर्जन्य काळामध्ये राजाभिषेकाचा विधी करू नये, हे आपल्याला सगळं दिसतं.
हो, बरोबर. दक्षिणा.
खुद्द निश्चळपुरींनी दक्षिणायनामध्ये पर्जन्य काळामध्ये हे सगळे विधी विष्णू शयन काळामध्ये हा विधी केलेला आहे. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट दिसून येते की टेक्निकल करेक्शन्स हे खुद्द निश्चळपुरींना करायची गरज आहे, रादर दॅन हे म्हणणं की अरे तुम्ही चुकीच्या मुहूर्तावर केला.
बरोबर.
त्यांनी एक आरोप तर इतका हास्यास्पद केलाय की तुम्ही घातवारी म्हणजे शनिवारी राज्याभिषेकाचा विधी म्हणजे सिंहासनारोहण जे आहे ते तुम्ही घातवारी केलंय. पण त्यांना हे डिटेल्स त्यांना माहीत नव्हते की हिंदू कॅलेंडर पद्धतीमध्ये सूर्योदयानंतर नवीन दिवस सुरू होतो. आणि तुला आठवत असेल तर मी मागच्या वेळेला सांगितलं होतं की सूर्योदयाच्या 3 घटिका आधी म्हणजे 72 मिनिटं आधी गागाभट्टांनी सिंहासनारोहण केलं होतं, म्हणजे तो शुक्रवारच, शनिवारी झालेला नाही.
शुक्रवारी झाला.
पण ह्यांनी ठोकून दिलंय की शनिवारी घातवारी केल्यामुळे पुन्हा एकदा हे चुकीचं आहे. ह्याच्याशिवाय आपण असं म्हणू की ठीक आहे, काय वेगळे वेगळे थॉट्स असू शकतात, पण अजून एक पुन्हा एकदा महत्वाचा समकालीन माणूस कोण होता तर छत्रपती संभाजी महाराज.
बरोबर.
राजाभिषेक झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी गागाभट्टांना विनंती केली की एक ग्रंथ लिहा, त्या ग्रंथाचं नाव समयनय. त्यात काय होतं तर मुहूर्त कसे काढावेत, शुभ आणि अशुभ काळ कुठला. म्हणजे आपल्याला काय दिसून येतं की एक संस्कृतचा विद्वान माणूस जो स्वतःही शाक्त पंथाला फॉलो करतो तो निश्चळपुरींना ग्रंथ लिहिण्याची विनंती करत नाही तर गागाभट्टांना करतो, तर कसा मुहूर्त शोधावा. सो ह्या सगळ्या गोष्टींवरनं आपल्याला दिसून येतं की गागाभट्ट हे शिवाजी महाराजांसाठी, छत्रपती संभाजी महाराजांसाठी, दोघांसाठीही पूज्यच होते आणि त्यांना माहिती होतं की गागाभट्टांचा रिसर्च किती आहे आणि त्यांनी केलेला राजाभिषेक हा किती उत्तम आहे. मूळ ज्यामुळे निश्चळपुरींना गागाभट्टांचा सगळ्यात जास्त राग आला तो विधी काय, तर तुला दान आणि तुला पुरुषदान या विधीच्या वेळेला गागाभट्टांनी आपल्याच वेदपाठक ब्राह्मणांना बोलवलं, पण तेच माझ्या ब्राह्मणांना, निश्चळपुरीने ज्या ब्राह्मणांना पाठवलं होतं त्यांना त्या दानधर्मामधनं दानही दिलं नाही. आणि वर गागाभट्टांनी शिवाजी महाराजांना सांगितलं की तू ह्याला नमस्कार करू नकोस निश्चळपुरीला. तर हे थोडक्यात पोटशूळ हा इथून सुरू झाला होता की ह्यामुळे ती ठिणगी पेटली होती.
बर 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 इथून ती ठिणगी पेटली.
सो हा विधी झाल्यानंतर गागाभट्टांच्या नाकावरती काष्ठ पडलं आणि बाळंभट्ट पुरोहित जे शिवाजी महाराजांचा सगळा राजाभिषेक करत होते त्यांच्या डोक्यावरती लाकडी कमळ पडलं. सो हे असं वाचलं की वाटतं की हे किती बालिश आहे की बघितलं माझ्याबरोबर चिटिंग केली ना, देवबाप्पाने लगेच शिक्षा दिली तुला. <laughs> तर ते अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मांडण्यात आलेल्या आहेत. शिवाजी महाराजांचं जे काही समकालीन ऐतिहासिक संदर्भ आहेत, सभासद बखर असेल किंवा जेधे शकावली असेल, या दोन्हीमध्ये ह्या राजाभिषेकाचा उल्लेख नाही. जर समकालीन लोकांना ह्या राज्याभिषेकाचा उल्लेख सुद्धा करावा इतकं महत्व वाटत नसेल तर तो राज्याभिषेक एवढा महत्वाचा होता हे मला वाटत नाही. दुसरी गोष्ट, मी जेवढ्या अंधश्रद्धा सांगितल्या या अंधश्रद्धांमुळे हा दुसरा तांत्रिक राज्याभिषेक करण्यात आला असं जेव्हा लोक सांगतात, त्या लोकांना हे माहिती आहे का की सभासद बखरीमध्ये एक प्रसंग अतिशय उत्तमरित्या मांडलेला आहे, ज्याच्यामध्ये ज्यावेळेला छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म झाला तेव्हा ते पालथे जन्माला आले. ते पालथे जन्माला आले म्हणून सगळ्यांना एकदम अशुभ कारक वाटलं ते सगळं, की अरे असं कसं, बाळ कधी पालथे जन्माला येत नाही. याच्यावरती स्वतः छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की पालथा जन्माला आला ना म्हणजे मुघलांना पालथं घालेल.
सो त्यांनी त्याच्यातनं सुद्धा काय पॉझिटिव्ह आपल्याला बघता येईल.
करता येईल ते शोधलेलं आहे. मग असे अंधश्रद्धा न मानणारे शिवाजी महाराज जर आपल्याला दिसतात तर ते फक्त ह्या गोष्टीसाठी गागाभट्टांनी जे काही 7-8 दिवस राबून कर्म केलं त्याला चुकीचं समजतील का?
नाही.
आणि ओव्हरऑलच हा सगळा जेव्हा आपण टोन पाहतो त्या टोनमधनं पण आपल्याला दिसून येतं की स्वतः निश्चळपुरी पुढे जाऊन एका श्लोकामध्ये असं म्हणतात की त्या शिवरायांना मी महाराज पदावर नेलं. की ह्यातून तुम्ही जर आज संन्यासाश्रमात पोहोचलेले आहात तर तुमचा जो मनोविकार आहे की जो गर्व आहे तो ढळून गेलेला असला पाहिजे, पण मी केल्यामुळे आज तो महाराज झाला असं गागाभट्टांनी कुठेच शिवराजाभिषेक प्रयोगामध्ये लिहिलेलं नाही.
नाही. तर पुढे जाऊन निश्चळपुरींचं काय झालं राज्याभिषेक? मग त्यांना खूप मोठा मानपान मिळाला, त्यांना खूप त्यांचं महत्व वाढलं त्यांच्या पंथामध्ये, असं काही झालं का?
सो निश्चळपुरींचे आधीच म्हणजे गागाभट्टांशी एकतर निश्चळपुरींची तुलनाच होऊ शकत नाही. गागाभट्टांना उभ्या भारतामध्ये लोक ओळखत होते, तिथे निश्चळपुरींचे गोविंद बर्वेंसारखे काहीसे शिष्य होते. शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक केल्यामुळेच काही लोक थोडेफार त्यांना ओळखत असतील ते. आणि आताच्या काळामध्ये गागाभट्टांना ना विरोध करणारे काही लोक जे सोशल मीडियावरती या गोष्टी पसरवत असतील, अशाच काही लोकांच्या मते निश्चळपुरींना महत्व आहे. अदरवाईज या दुसऱ्या राज्याभिषेकाचं चर्चा करावी, त्याला राजकीय, सामाजिक, आर्थिक, नैतिक कुठल्याही प्रकारचं काही महत्व आहे असं मला अजिबात वाटत नाही.
आता हा मुद्दा सगळा समजला. सो आधीच्या भागामध्ये आपल्या व्ह्युअर्सकडनं खूप सुंदर प्रतिक्रिया आणि कमेंट्स आलेत. एक खूप सुंदर कमेंट होती युजर शुभम सावेकर यांच्याकडून, की त्यात ते विचारतात की शिवाजी महाराजांचा जो राजाभिषेक गागा भट्टांनी केला, तेच संभाजी महाराज जे आपले दुसरे छत्रपती होते, त्यांचा राजाभिषेक जेव्हा करायची वेळ आली तेव्हा गागा भट्टांनी विरोध केला. काही लोकांचे काही गैरसमज आहेत की त्यांनी ते आले नाहीत किंवा त्यांनी ते नकार दिला.
नकारच दिला.
तर याबद्दल जरा थोडी सविस्तर आम्हाला सांगशील का?
हो, नक्की. सो हा थोडाफार जो काही समज आहे तो काही मराठी सिरियल्समधनं वगैरे दाखवण्यात आलेला आहे की गागा भट्टांनी छत्रपती संभाजी महाराजांबरोबर जे कवी कलश होते ते शाक्तपंथीय होते. मग शाक्तपंथीय लोक तुमच्या आजूबाजूला आहेत यामुळे मी येणार नाही असं काहीतरी कारण सांगून गागा भट्ट आले नाहीत, असं काहीतरी एक पुन्हा एकदा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आता गंमत कशी आहे की जयश्री साठे मॅडम यांनी जो हा शिवराजाभिषेक प्रयोगा ग्रंथ लिहिलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलंय की संभाजी महाराजांनी सगळ्यात पहिली गोष्ट केली ती म्हणजे गागा भट्टांना सांगितलं की तुम्ही माझा राजाभिषेक करायला या.
अच्छा, महाराज स्वतःच, संभाजी महाराजांनी स्वतःच विचारलं.
हो, या. या काळामध्ये गागा भट्टांनी सांगितलं की माझं वय खूप जास्त झालंय. आधीच आपण पाहिलं की गागा भट्ट हे त्या काळातही बरेच वृद्ध होते ज्यावेळेला त्यांनी शिवाजी महाराजांचा राजाभिषेक केला. शिवाजी महाराजांच्या राजाभिषेकानंतर 7 वर्षांनी छत्रपती संभाजी महाराजांचा राजाभिषेक झाला. त्यामुळे 7 वर्ष हा खूप मोठा वेळ आहे. यामध्ये गागा भट्टांचं अर्थातच वय खूप जास्त वाढलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण मागच्या भागामध्ये जे डिस्कस केलं ते की शिवार्कोदय या ग्रंथामधनं आपल्याला कळतं की गागा भट्टांनी संन्यास घेतला होता. सो ते आता या संसारिक कामांमधनं पूर्णपणे बाहेर पडलेले होते. त्यामुळे त्यांनी येऊन कुठल्या तरी माणसाचा राजाभिषेक करावा ह्या सांसारिक कामांमधनं ते बाहेर पडलेत आणि एवढ्याच कारणासाठी त्यांनी सांगितलं होतं की मी तुमचा राजाभिषेक करू शकत नाही.
अच्छा
याशिवाय याच्या मागे दुसरं काहीही कारण नव्हतं.
अच्छा, म्हणजे हे खरं कारण आहे, बाकी सगळ्या थोड्या अफवा आहेत किंवा त्यांना काही कुठेही त्यांचा संदर्भ नाही.
हो. आणि मराठी सिरियल्स किंवा कुठल्याही सिरियल्स फॉर that matter, जर तू ना खरोखर ऐतिहासिक संदर्भ ठेवून या सिरियल्स बघायला लागलास ना, तर तुझ्या मनात फ्रस्ट्रेशन शिवाय अजून कुठलीच गोष्ट येत नाही.
ते एक एंटरटेनमेंटचा एक ते भाग आहे तो, नाहीतर अजय देवगण तानाजी म्हणून नाचतात हे काही खरं नाहीये.
साधन. <laughs> अगदीच.
अजून एक खूप सुंदर प्रश्न विचारलाय युजर PA, आता त्यांचं पूर्ण नाव आपल्याला कळत नाहीये. त्यांनी विचारलंय की अब्राहम ली फेबर नावाच्या व्यक्तीचा पत्राचा एक संदर्भ घेऊन लोक असं म्हणतात की ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला.
हां. विरोध केला.
यात काय तथ्य आहे?
सो हे पत्र शिवपत्रसार संग्रह 2 मध्ये I think 1684 लेखांक म्हणून आहे. ज्यांच्याकडे शिवपत्रसार संग्रह असेल ते नक्कीच तो पाहू शकतात, त्याच्यामध्ये पत्र अवेलेबल आहे.
सो हे पत्र अवेलेबल आहे. काय म्हणतात पत्रात?
सो आपण ना पूर्वी एकदा ही गोष्ट सांगितली होती की ना अफवा पसरवणारे लोक असतात ना, त्यांची एक मेथडॉलॉजी असते. ते सर्वश्रुत सत्य जे असतात ते घेतात, त्याच्यामध्ये थोडासा अफवेचा खोटेपणाचा मसाला मिसळतात की मग ती अफवा एकदम प्रसिद्ध होऊन जाते. सो त्यानुसार आपण जर हे पत्र वाचलं आणि त्या पत्राची भाषा पाहिली तर त्याच्यातनं आपल्याला 3-4 गोष्टी कळून येतात. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला कळून येते ती म्हणजे हे पत्र 3 ऑक्टोबर 1674 म्हणजे राजाभिषेकानंतर 3 महिन्यांनी जवळजवळ लिहिण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अब्राहम ली फेबर हा त्यावेळेला राजाभिषेकाला उपस्थित नव्हता, त्यामुळे सांगोवांगी आलेल्या गोष्टींवरनं त्याने ह्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. की आपण मागच्याच वेळेला पाहिलं की ज्यावेळेला तुला दान विधी झाला त्यावेळेला हेनरी ऑक्झेंडन हा तिथे उपस्थित होता. त्याला त्याने सांगितलेलं आहे की 16,000 पागोडा इतकं शिवाजी महाराजांचं 16,000 पागोडा म्हणजे 16,000 सुवर्ण होन इतकं शिवाजी महाराजांचं वजन होतं. वेरॅज हा फेबर सांगतो की 17,000 पागोडा इतकं शिवाजी महाराजांचं वजन होतं. सो थोड्याफार गोष्टी तो स्वतः उपस्थित नसल्यामुळे त्याने ज्या सांगोवांगी ऐकल्यात त्या त्याने लिहिल्या. तर आपण आता त्याच्या पत्रातली एक एक ओळ बघूया आणि त्यानुसार बघूया की त्याला काय म्हणायचंय आणि त्याला कितपत कळलंय, कारण तो डच होता, त्यामुळे त्याला इथल्या गोष्टी किती डिटेलमध्ये, जाती, त्या जातींमध्ये काय गोष्टी येतात, ह्या किती डिटेलमध्ये माहिती असतील नसतील हे आपल्याला ते वाचल्यानंतर कळेल. तर तो म्हणतो की शिवाजी महाराजांना स्वतःचा राजाभिषेक करून घ्यायचा होता, पण ते भोसले या जातीत असल्यामुळे तुम्हाला राजाभिषेक करणं आणि तुमच्या मागच्या कित्येक पिढ्या या भोसले या जातीत असल्यामुळे तुम्हाला हे करणं शक्य नाहीये, अशक्य आहे असं विद्वानांनी सांगितलं, असं त्यांनी म्हटलं. आणि मग शिवाजी महाराजांनी असं सांगितलं की भोसले हे कित्येक जातींपासून क्षत्रियच आहेत. मग त्यांनी असा निर्णय दिला की तुम्हाला क्षत्रिय करून घेतलं की मग हा विधी करता येईल.
बरोबर.
ह्या आपल्याला 3-4 ओळी आता स्क्रीनवर ज्या दिसत आहेत त्याच्यातनं आपल्याला वाचून कळू शकतं, तुम्ही पॉज करून त्या ओळी वाचू पण शकता. ह्या सगळ्या ओळींचा अर्थ काय होतो तो आपण एक एक करून बघूया. एक म्हणजे भोसले नावाची कुठलीही जात नसते, ठीक आहे. सो त्याला हे म्हणायचं असेल की तुम्ही क्षत्रिय नाहीये त्यामुळे तुम्हाला राजाभिषेक करता येणार नाही असं काही विद्वानांचं म्हणणं पडलं, त्यामुळे तुम्हाला अशक्य आहे असं त्यांनी सांगितलं. त्यावर तोडगा काय करण्यात आला तर तुम्हाला भोसलेंपासून क्षत्रिय केलं तर हे करणं शक्य आहे. आणि मग त्याच्यानुसार त्यांनी भोसलेंपासून क्षत्रिय, म्हणजे महाराजांनी ठामपणे सांगितलं की आमच्या कित्येक पिढ्या या क्षत्रियच आहेत, मग तुम्हाला क्षत्रिय केलं की तुम्हाला राजाभिषेक करता येईल.
आहेत.
मग क्षत्रिय करणं ह्याचा अर्थ काय होता तर व्रतबंध करणं. अर्थात गागाभट्टांनी ह्याच गोष्टी सांगितल्या. सो ह्याला काही लोक ट्विक करतात की बघितलं हा विरोध केला, ही विरोध नाही, ही चर्चा आहे. या चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं की हे होणं अशक्य आहे. यावरती गागाभट्टांनी हा तोडगा काढला की तुमची जर व्रतबंध केला, तुमची जर मुंज केली तर तुम्हाला क्षत्रिय करणं सहज शक्य आहे. मग ह्याला डायरेक्ट असं एक्सपोनेन्शियली दाखवणं की अरे सगळ्याच मराठी ब्राह्मणांनी विरोध केला आणि त्याच्यामुळे गागाभट्टांना उत्तर भारतीय ब्राह्मणाला बोलवावं लागलं, हे अगदी हे फेबरलाही म्हणायचं नाहीये, हे दिसून येतं आपल्याला. आणि त्याने शुद्ध स्पष्ट भाषेत सांगितलंय की व्रतबंध करून क्षत्रिय केल्यानंतर बाबा तुझा राजाभिषेक करता येईल, हे गागाभट्टांनी तिथे सांगितलं.
अच्छा.
याच्यानंतर दुसरा मुद्दा त्या पत्रामध्ये आपल्याला असा दिसतो की शिवाजी महाराजांना क्षत्रिय करण्याची ज्याला तो व्रतबंध करायची ज्याला सुरुवात केली त्याच्यानंतर मग शिवाजी महाराज मला म्हणाले की मला ब्राह्मण्याचा आचार सुद्धा तुम्ही करायला द्यावा. ब्राह्मण्याचा आचार म्हणजे काय तर मला गायत्री मंत्राची दीक्षा द्यावी. आणि मग ह्यालाही ब्राह्मणांनी विरोध केला की नाही नाही हे चालणार नाही. आणि मग त्यांच्यातल्या मुख्य ब्राह्मणाने सांगितल्यानंतर मग महाराजांना तो मंत्र देण्यात आला. यातही आपल्याला दिसून येतं की विचार एकमेकांच्या विरुद्ध असणं हे ठीक आहे, चर्चा करणं हे योग्य आहे, पण त्याच्यानंतर फायनली काय झालं तर फायनली हेच झालं की महाराजांना गायत्री मंत्राची दीक्षा देण्यात आली. शिवराज्याभिषेक कल्पतरू ह्याला आपण जे काही आता त्याचं एवढं चर्चा केली त्याच्याही एका श्लोकामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की गागाभट्टांनी गायत्री मंत्राची दीक्षा ही शिवाजी महाराजांना दिली आणि शिवाजी महाराजांनी ती ग्रहण केली. म्हणजे यातूनही दिसून येतं की ह्या पत्राला वापरून तुम्ही जर म्हणत असाल की समस्त ब्राह्मणांनी विरोध केला तर ते सत्य नाही. ही चर्चा होती, त्या चर्चेचं आउटपुट असं आलं की बाबा तुम्ही राजाभिषेक करू शकता, फक्त तुम्हाला तुमचा व्रतबंध करायला हवा, जिथे महाराजांची मुंज केली आणि त्यानंतर त्यांना गायत्री मंत्राची दीक्षा देण्यात आली.
बरोबर. मस्त. I think आता आपण खूप डिटेलमध्ये ह्या विषयावर बोललो. मेन म्हणजे शिवाजी महाराजांचा जो राजाभिषेक आहे जो गागाभट्टांनी केला आणि आज आपण चर्चा केली जो दुसरा राज्याभिषेक होता त्या विषयावर. तरी तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आम्ही प्रयत्न करू की तुमच्या कमेंट्सला आम्ही उत्तर देऊ. पुढचा आपला जो भाग असेल तो अत्यंत इंटरेस्टिंग असेल. आम्ही विचार करतोय की तुमच्यासमोर शिवाजी महाराजांचा दक्षिण दिग्विजय हा जो दौरा होता ह्या विषयावर आम्ही चर्चा करू आणि आमच्या काही येत्या भागांमध्ये शिवाजी महाराजांचे जे महत्वाचे सरदार होते या विषयावर आपण डेडिकेटेड व्हिडिओ करणार आहोत. तुम्हाला जर असा काही प्रश्न असतील या पर्टिक्युलर विषयांवर तर आम्हाला जरूर कमेंट्समध्ये कळवा आणि ह्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला जर कुठले वेगळे असे काही विषय असतील ज्याच्यावर तुम्हाला असं वाटतं की आपण व्हिडिओ बनवला पाहिजे तेही नक्की कळवा. हा एपिसोड आमच्याबरोबर शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.